ओढ. सूर्य डोंगराआड पोचला होता. तिन्हीसांज डोकावत होती अन तो भराभर पाय उचलत चालला होता त्याच रुळलेल्या वाटेवरून. कुठे आधार घ्यावा अन कुठे स्वतःच्याच पावलावर पाऊल ठेवायचे हे त्याच्या हातापायांनादेखील ठाऊक झालेले होते. चालण्याची गती अतिशय एकसारखी. एकाच तालात त्याची पावले पडत होती. साथीला वारा होताच, तंबोऱ्यावर खर्ज लावल्यासारखा. पण त्याच्या कानांनाही सवयीचे झाले होते हे. मधूनच ओळखीचा रानवेलींचा सुगंध येत होता त्याच्या तीक्ष्ण नाकाला. विचलित न होता तो चालत होता. अंधार पडण्यापूर्वी पोचायचे होते त्याला. तिथे रातकिडे त्याच्या साथीला येण्याआधी. आज खुशीत होता मात्र तो. तिथल्या एकटेपणाची त्याला भीती वाटायची नाही असे नाही. पण ती भीतीपण ओळखीची झाली होती त्याच्या. त्यावरचा उपायही शोधला होता त्यानेच. वेगात चालत ठिकाणी पोचणे एवढेच करू शकत होता तो. नाही म्हणायला ओळखीचे रानगंध सोबतीला असायचे त्याच्या, वळणावर चढ-उतारावर साथीदार म्हणून. हळूहळू मोकळी हळूहळू हळूहळू सकाळी त्यानेच मोकळी केलेली करवंदाची जाळी पार करून खाली आला होता तो. आज तालुक्याला नेलेली सगळीच करवंदं दुपारीच संपली होती. हाती वेळ असला बघून ओळखीच्या व्यापाऱ्याकडे थोडी हमाली पण केली. तेवढेच चार पैसे जास्त मिळतील म्हणून पण. त्यातच वेळ कधी सरला कळलं नाही त्याला. लांब झालेल्या सावल्या अंधुक व्हायला लागल्या तसे याला भान आले अन मेहनताना घेऊन वेगात सुटला होता. नाही म्हणायला चौकातल्या हलव्याच्या दुकानात थांबला. अंमळ पण तेवढाच. तिथून निघालेली पायातली भिंगरी डोंगर ओलांडून पायथ्याशी आला तरी थांबली नव्हती. पायथ्याच्या पठारावरून डावीकडे गावाचे मिणमिणते दिवे अंधुकसे दिसू लागले तसा हा डावीकडे झटकन वळला अन आधीपेक्षा भरभर पावलं टाकत जाऊ लागला. रानाकडे. दोन उसाची शेतं ओलांडली अन समोर मिणता प्रकाश दिसू लागला त्याला तसा चेहऱ्यावर हसू फुलले त्याच्या. अन स्वतःच्या वाटणीला आलेल्या अर्धा एकर रानातला उसाचा वास नाकपुड्यांत शिरला त्याच्या. पळभरात दारात पोचला तो घराच्या. आतून येणारा भाकरीचा वास अन याला बघून पळत आलेल्या चार वर्षांच्या लेकीचा आवाज त्याच्या दिवसभराच्या कष्टाचे चीज झाल्याची ग्वाही देत होता त्याला. बसला ओसरीवर अन लेक येऊन त्याच्या गुडघ्यावर हात ठेवून काय खाऊ आणला विचारू लागली. तसा याने नुकताच डोईवरून खाली ठेवल्या डालग्यात हात घातला. अन आणलेली शेव तिच्या हातावर ठेवली. बायकोने पाण्याचा तांब्या दिला हातात. गटागटा पाणी पिऊन म्हणाला बायकोला खूश होत. चार पैसे जास्त मिळालेत आज. उद्या घरीच थांबेन म्हणतोय. ते बांधाचं काम पण आहे. पण तिलाही कळत होतं नवऱ्याला आनंद कशाचा झालाय तो. रोज पहिल्या किरणासरशी बाहेर पडताना सुखाने झोपलेल्या लेकीला बघायचा तो. अन संध्याकाळी घरी यायचा तेव्हा लेक जागी असूनही त्याचे रातांधळे डोळे लेकीला बघू नव्हते शकत व्यवस्थित. मन भरायचे नाही त्याचे. बांध जास्तीची कामं ही कारणं फक्त सांगायला होती. उद्या लेकीबरोबर मनसोक्त खेळता बागडता येणार याची चमक दिसत होती तिला नवऱ्याच्या डोळ्यांमध्ये. ती चमक त्याचा रातांधळेपणाही हिरावून नव्हता घेऊ शकत त्याच्यापासून. तो मी नव्हेच.
कशी वाटली कथा एका दमलेल्या बापाची? नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my video.